नमस्कार मित्रांनो, अकरा झिरो नऊला आपण बजरंग कंपनीची तीन पाईपचे हॉर्न फिटिंग करत आहे. बजरंगसोबत असा पियानो भेटतो. मी पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं, या व्हिडिओमध्ये सांगितलं, दोन्ही साईडनं बजरंगचा सिंगल असतो. साऊंड क्वालिटी तुम्हाला आपली ऑल कंप्लीट हॉर्न फिटिंग झालेली तुम्ही बघू शकताय. इथं आपण आतमध्ये हॉर्न फिटिंग केली तीन पाईपची. हे हे बघा तुम्ही एअर कनेक्शन. आता तुम्हाला साऊंड क्वालिटी दाखवतो तुम्ही हॉर्नची. याई पूर्ण व्हिडिओ बघण्याकरता तुम्ही यूट्यूब चॅनलला जाऊ शकता. आपण वरती यूट्यूब चॅनलचे लिंक ॲड केलेली आहे, यूट्यूब चॅनलला जाऊन चेक करू शकता. हे बघू शकताय, हे गाडीचे मालक आहे. आवाज कसा वाटला मामा तुम्हाला? भारी ना आवाज वगैरे. किती वर्ष मग गाडी लाईनमध्ये तुम्ही थोडं सांगू शकता कस्टमरला?
तरी पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षापासून गाडीच्या लाईनमध्ये आहे. त्यांनी आज हॉर्न टाकला तीन पाईपचा. तुम्हाला बजरंगचे थोडा अजून दाखवतो मी, बघू. हे तुम्ही बघू शकता बजरंग सोबत असा पियानो तुम्ही तुम्हाला अगोदर बी व्हिडिओमध्ये दाखवलं की बजरंग. हे तुम्ही बघू शकता बजरंग सोबत असा ओरिजिनल पियानो असतो आणि हाच पियानो पियानो देतो. हे बजरंगचा रेल आहे आणि कॉफी वगैरे काही नाही आहे. मार्केटला कॉफी असल्यामुळे थोडं कस्टमर ते साऊंड क्वालिटी तुम्ही बघू शकता. परत एकदा आपण चेंजेस करतो, इकडे बघू शकता बटन असतं चेंजेसला. ओरिजिनल बजरंग आणि डुप्लिकेट बजरंगची साऊंड क्वालिटी तुम्ही व्हिडिओमध्ये चेंज करू चेक करू शकता. ओरिजिनल बजरंगची साऊंड क्वालिटी व्हिडिओमध्ये बघा, बाकीच्यांची साऊंड क्वालिटी बघा.